Ranjana's रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवूया कडवा वाल भाजी, यालाच बिरडा भाजी म्हणतात. हा वाल या प्रकारे असतो. रात्री पाण्यात भिजत टाकून नंतर त्याचे बांधून एका कापडात बांधून असे साल येत काढून घ्यायचे आणि या प्रकारे त्याला मोड येतात. तर याची आपण भाजी बनवूया. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. जिरं मोहरी घेतली आहे आपण एक एक टीस्पून, हिंग घेतलेला आहे एक टीस्पून, कढीपत्ता, हळद, तिखट, गरम मसाला, धना जिरा पावडर, वाल बिरडा सोलून घेतलेला आहे, चिंच दोन तीन तुकडे भिजत टाकून घेतलेले आहे, खोबरं घेतलेलं आहे अर्धा वाटी, गूळ घेतलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे. तर चला आपण बघूया. कोथिंबीर आवडीप्रमाणे घेतलेली आहे. कढईमध्ये आपण दोन मोठे चमचे भरून तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण तापलं का बघूया. तेल अजून थोडं तापवावं लागेल. तेल तापलेलं आहे. आता आपण त्यात जिरं मोहरी टाकून घेऊ. हिंग, थोडा कढीपत्ता, हे छान मिक्स करून घेऊ. हळद, तिखट, गरम मसाला, जळू नये म्हणून त्याच्यात थोडं पाणी टाकायचं आणि हलवून घ्यायचं.
आणि साल काढून घेतलेले वालचं बिरडा आपण याच्यात टाकायचं. धना जिरा पावडर त्याच्यावरती टाकून द्यायची आणि छान मिक्स करायचं. हिंगामुळे भाजीला चव छान येते. आता एक बटाटा आपण धुवून काटून घेतला आहे, त्याच्या अशा थोड्या मोठ्या फोडी करून त्या याच्यामध्ये मिक्स करायच्या. थोडा आपण झाकण ठेवूया. फोडणीवरती आपण हिंग टाकलेला आहे आणि गरम मसाला टाकलेला आहे, त्याच्यामुळे खूप छान भाजीला वास येतो. आणि ही भाजी गौरी गणपतीमध्ये वाडा साईडला, पालघर साईडला खूप प्रमाणात बनवली जाते. चाळीस पन्नास लोकांची ही भाजी बनवतात. यामध्ये एक ग्लास भरून गरम पाणी टाकते आणि छान मिक्स करून भाजीला छान उकड काढून घेऊ. झाकण आपण काढून बघूया, यातला बटाटा टाकलेला शिजलाय का ते बघूया.
भाजी आपली छान शिजत आलेली आहे आणि भाजीला कलरही खूप छान आलेला आहे. त्याच्यात आपण हे चिंच भिजवलेली होती, त्याचं हे पाणी आपण चिंचेचं पाणी टाकूया आणि त्यात गूळ टाकूया. आंबट, गोड, तिखट खूप छान चव भाजीला येते. आपल्या आवडीप्रमाणे यात मीठ टाकूया. भाजी मिक्स करूया छान. आता आपण ओल्या खोबऱ्याचं वाटण टाकूया आणि छान मिक्स करूया भाजी आणि त्यात कोथिंबीर टाकूया. अशा प्रकारे अशाच महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील वेगवेगळी रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भाजीची चव खूप छान झालेली आहे, खूपच मस्त.